नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टी सी एस पॅटर्नचे पी वाय क्यू जे मागील वर्षामधील घेण्यात आले होते. तर त्यामधला प्रश्न पहिला हा आहे की महाराष्ट्राची सीमा भारतातील एकूण डॅश डॅश राज्यांना लागून आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सहा. महाराष्ट्राची जी सीमा आहे ती सहा राज्यांना लागून आहे. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा. प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा, डॅश डॅश शहरातील गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयाच्या सभागृहात अखिल भारतीय काँग्रेस अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन अधिवेशन जे झालं होतं ते अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झालं होतं आणि ठिकाण होतं मुंबईमध्ये गोकुळदास येथे. आणि त्याचं जे अध्यक्ष अध्यक्षपद जे केलं होतं ते वोमेश चंद्र बॅनर्जी यांनी केलं होतं. प्रश्न क्रमांक तीन, डॅश डॅश ही यादव राजघराण्याची राजधानी होती. तर याचं योग्य उत्तर आहे प्रश्न प्रश्न तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विजापूर. देवगिरी हे यादव घराण्याचे घराण्याचे इसवी सन आठशे पन्नास ते इसवी सन तेराशे सतरामध्ये यांनी राज्य केलं होतं. त्यां त्यांचं जे राज्य पसरलं होतं ते नर्मदा नदीपासून ते तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलं होतं. भिल्लदेव यांनी यादव याने देवगिरी येथे राजधानी स्थापन केली. याचा जो शेवट केला तो अल्लाउद्दीन खिलजीने केला होता. प्रश्न क्रमांक चार, नवीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाला निवड निवडले गेले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राहुल नार्वेकर. हा जुना प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे राहुल नार्वेकर यांनी तीन जुलै दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली होती यांची. एकशे चौसष्ट यांना मतं मिळून यांनी मिळाली होती. याच प्रश्न क्रमांक पाच, A Q I air quality index अहवाल दोन हजार एकवीसनुसार महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये दोन हजार एकवीस सालात सालात हवेची गुणवत्ता सर्वात वाईट होती? पर्याय क्रम याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कल्याणमध्ये सर्वात कमी गुणवत्ता होती. ए क्यू आय म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजेच हवेची गुणवत्ता मोजण्याचा निर्देशांक. दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील शहरांपैकी कल्याण शहरात हवेची गुणवत्ता सर्वात जास्त खराब होती, म्हणजेच तिथली हवा सगळ्यात जास्त प्रदूषित होती कल्याणमध्ये. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सहा, भारताच्या दोन हजार अठरा व्याघ्रगणनेनुसार महाराष्ट्रात वाघांची एकूण संख्या किती होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीनशे बारा ही वाघांची एकूण संख्या होती.
दोन हजार अठराच्या व्याघ्र गणनेनुसार महाराष्ट्रामध्ये तीनशे बारा वाघ होते, तर एकूण भारतामध्ये दोन हजार नऊशे सदुसष्ट वाघ होते. हे जी गण जन गणना केली होती ती दोन हजार अठरानुसार केली होती आणि ही गणना प्रत्येक चार वर्षाने होत असते. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राच्या पुणे प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाच जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहे, तर त्यामध्ये नागपूरमध्ये सहा जिल्हे आहेत, अमरावतीमध्ये पाच जिल्हे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जिल्हे, नाशिकमध्ये पाच जिल्हे, पुणे रिजनमध्ये पाच जिल्हे आणि कोकण रिजनमध्ये सात जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र सरकारने दोन जून दोन हजार एकवीस रोजी कोविडमुक्त गाव स्पर्धेची जाहीर केली होती. या या स्पर्धेसाठी विजेत्या गावाला पुरस्काराची रक्कम किती दिली जाणार होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पन्नास लाख ही देण्यात येणार होती. कोविडमुक्त गाव स्पर्धेतील विजेत्या गावाला पन्नास लाख रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार होते. प्रश्न क्रमांक नऊ, वि हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा अठराशे छप्पन्न डॅश डॅशच्या काळानंतर मंजूर करण्यात आला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड कॅनिंगच्या काळामध्ये हिंदू हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा हा पारित करण्यात आला होता. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक दहा, I M A Maharashtra राज्य सामाजिक सुरक्षा योजनांच्या अध्यक्षपदी दोन हजार दोन हजार तेवीस पर्यंत कोणाची निवड झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जयंत नवरंगे यांची निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार डॅश डॅश हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिंधुदुर्ग. महाराष्ट्र दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पाल पालघर जिल्हा निर्मितीपूर्वी महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग, त्यानंतर गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा हे आहेत. प्रश्न क्रमांक बारा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्र सरकारचा हरित महाराष्ट्र हा विषय कोणत्या शाश्वत विकास उद्दिष्टांतर्गत एस डी जी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उद्दिष्ट तेरा. महाराष्ट्र सरकारचा हरित महाराष्ट्र हा विषय संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास उद्दिष्टे पैकी उद्दिष्ट तेरा म्हणजेच हवामान कृती अंतर्गत येतो.
प्रश्न क्रमांक चौदा, पुढीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे महानदी जी आहे ती महाराष्ट्रामधून वाहत नाही, महाराष्ट्रामध्ये वाहत नाही. तिचा उगमस्थान दंडकारण्य म्हणजे छत्तीसगडमध्ये होतो. प्रश्न क्रमांक पंधरा, काठ्या शब्दाचे एकवचन कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे काठ्या शब्द पर्याय क्रमांक एक, काठ्या शब्दाचं काठी हे होतं. ई कांतार स्त्री स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन या कांतारामध्ये होते, जसे की काठीचं काठ्या, वहीचं वह्या, काडीचं काड्या आणि गाडीचं गाड्या, म्हणून काठ्याचं काठी, ई कांतार झाला म्हणून. प्रश्न क्रमांक सोळा, पुढे लिंग विचारानुसार जोड्या दिल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ससूर आणि सुसरा. काही शब्दांचे स्त्रीलिंग रूपे वेगवेगळी असतात, जसे की सुसर पुल्लिंग आणि सुसरी स्त्रीलिंग, शिक्षक शिक्षिका, वानर वानरी, भाऊ बहीण. प्रश्न क्रमांक सतरा, मोर आणि रेडा या शब्दांची योग्य स्त्रीलिंगी रूपे सांगा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लांडोर आणि म्हैस. याचं स्पष्टीकरण असं सांगता येईल, बैलचं गाय, रेडा म्हैस, बोकाचं भाटी किंवा मांजर होतं, मोरची स्त्रीलिंगी रूप लांडोर, चिमणा चिमणी आणि बोकडचं शेळी. प्रश्न क्रमांक अठरा, भीमाने मुष्टियुद्धात बकासुरास ठार मारून टाकले या वाक्यातील कर्ता ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे भीम, कारण या वाक्यामध्ये ठार मारणारा म्हणजेच ज्याच्यावर क्रिया करणारा तो भीम आहे, म्हणून याचं योग्य उत्तर भीम आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, द्विकर्मक. द्विकर्मक क्रियापद दोन कर्म किंवा कर्त्याकडून एकाच वेळी दोन घट घटकांवर क्रिया घडत असेल अशा क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. दिलेल्या वाक्यात विद्यार्थ्यांना व्याक व व्याकरण हे दोन कर्म आहेत. विद्यार्थ्यांना आणि व्याकरण हे दोन कर्म आहेत. त्यातील विद्यार्थी जे आहे हे अप्रत्यक्ष, विद्यार्थी अप्रत्यक्ष कर्म तर व्याकरण हे प्रत्यक्ष कर्म आहे, म्हणून याचं उत्तर द्विकर्मक असं होतं. प्रश्न क्रमांक वीस, पुढील वाक्यातील कंसात दिलेल्या शब्दांचा योग्य पर्याय शोधा. सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था मोठ्या मांडवात कंसामध्ये दिला आहे करणे आली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, करण्यात. म्हणजे सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था मोठ्या मंडपात करण्यात आलेली आहे. करणे या क्रियापदाचे दिलेल्या वाक्यात रूप करण्यात केले आहे, म्हणून याचं योग्य उत्तर तीन आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, परिमळ शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, परिमळ शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो सुगंध हा आहे. प्रश्न क्रमांक बावीस, माझ्या दादाने मला एक पुस्तक पाठवले, त्यात रंगीत चित्रे होती. वरील दोन वाक्यांचे केवल वाक्य करा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, माझ्या दादाने मला रंगीत चित्रांचे एक पुस्तक पाठवले. केवल वाक्य म्हणजे ज्या वाक्यात एकच उद्देश म्हणजे कर्ता असतो, कर्ता व एकच विधेय क्रियापद असते त्यास केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे पण म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस, चातुर्मास या समासाचा प्रकार कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, द्विगु समास. द्विगु समास म्हणजे ज्या समासात पहिले पद हे संख्या असतं, जसं की चातुर्मास संख्या विशेषण असून संपूर्ण समुदायाचा बोध करते, त्यास द्विगु समास असे म्हणतात. म्हणजे संख्या ज्याच्यामध्ये असते त्याला द्विगु समास असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विवेचन. निरूपणचा विवेचन हा समानार्थी शब्द होतो. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रतिदिन या शब्दाचा समास ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचे असते, या समासास या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो याचा, तेव्हा ते अव्ययीभाव समास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस, मीनाने खाऊ खाल्ला असेल या वाक्यातील काळ ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पूर्ण भविष्यकाळ. मीनाने खाऊ खाल्ला असेल या वाक्यातून भविष्यकाळात एखादी क्रिया पूर्ण झाली असल्याची शक्यता व्यक्त होते, म्हणून हा पूर्ण भविष्यकाळ आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पुढीलपैकी कोणता शब्द वरिष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कनिष्ठ. वरिष्ठचा विरुद्धार्थी जो शब्द होता तो होतो कनिष्ठ. श्रेष्ठचा जो श्रेष्ठचा सुद्धा कनिष्ठचा होतो आणि संतुष्टचा असंतुष्ट. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे वि स खांडेकर हे ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. तसेच ययाती ही कादंबरी ला एकोणीसशे सत्तावन्न साली ज्ञानपीठ पुस्तकाने सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, रामाने झाडाचा आंबा तोडून खाल्ला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग म्हणजे कर्मणी प्रयोगात कर्ता म्हणजे राम कर्ता प्रथमांत असतो, कर्ता प्रथमात कधीच नसतो. क्रियापद कर्माच्या तंत्राप्रमाणे चालते. दिलेल्या वाक्यात आंबा हे कर्म आणि खाल्ला हे क्रियापद आहे. म्हणजेच या वाक्यातील कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदल बदलते, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक तीस, प्रसारण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रसारणचं होतं आकुंचन, तसेच निवारणचं होतं निवारणचं होतं निषिद्ध. Thank you.